नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 7 फेब्रुवारी 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3602 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3034 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 3551 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4001 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 3776 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3500 रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 9600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,143 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,576 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,360 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत 5602 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6071 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5958 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4551 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4636 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4611 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.